21 तारखेला उंब्रज या प्रमुख बाजारपेठेच्या गावामध्ये कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील बेरोजगार युवकांना रोजगाराच्या फार मोठ्या संधी कौशल्य विकास या माध्यमातून पंडित दीनदयाळ उपाध्याय कौशल्य विकास योजना या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय लोढा साहेब यांच्या कल्पकतेतून या ठिकाणी जिल्हा कौशल्य विभाग या विभागानं जवळजवळ 32 वेगवेगळ्या कंपन्या आणि या कंपन्यामध्ये जवळजवळ 2000 व्हेकन्सी असा हा मोठा महारोजगार मेळावा उंब्रजमध्ये प्राथमिक शाळेच्या इमारतीमध्ये आयोजित केलेला आहे. यासाठी सर्व युवकांनी, सर्व गरजू बेरोजगार तरुण तरुणींनी 21 तारखेला सकाळी 9:30 वाजता उंब्रजमध्ये हजर राहावे ही भारतीय जनता पार्टी सातारा जिल्ह्याच्या वतीनं आपल्या सगळ्यांना कळकळीची विनंती करण्यात येत आहे. कारण या रोजगार मिळण्यामुळं आपल्या घराची आर्थिक प्रगती होणार आहे, आपल्याला स्थैर्य प्राप्त होणार आहे आणि ही खात्री आहे की जी या रोजगार मेळाव्यामध्ये ज्याला नोकरी मिळेल ती नोकरी कशी कायम राहील, ती पुढं कसे जास्त पगाराची होईल, यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते काळजी करणार आहेत, प्रयत्न करणार आहेत. तरी परत एकदा आपल्या सगळ्यांना विनंती आहे की सातारा जिल्ह्यातील गरजू तरुण तरुणींनी उंब्रज या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील गावामध्ये 21 तारखेला सकाळी 9 वाजता येऊन आपलं रजिस्ट्रेशन करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.